मराठवाड्यातील औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव असं नामांतर झाल्यानंतर आता आणखी एका शहराच्या नामांतराची मागणी होताना दिसतीये. खुलताबादचं नामांतर रत्नपूर करा अशी मागणी आमदार संजय केणेकर यांनी केलेली आहे. तर आता खुलताबादचं देखील नाव बदलावं अशी मागणी केली जाते. खुलताबादचं नाव हे रत्नपूर करा अशी मागणी आमदार संजय केणेकर यांच्याकडून करण्यात आली आहे.
जे खुलताबाद म्हणल्या जातं आक्रमकांच्या इतिहासाने, ते आमच्या पौराणिक हिंदू संस्कृतीमध्ये त्याला रत्नपूर म्हणल्या जातं आणि या रत्नपूरचं नाव, खुलताबादचं नाव रत्नपूर व्हावं. तसंच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांतर जे मावळे लढले त्यामध्ये संताजी घोरपडे असो, धनाजी जाधव असो अथवा तारा राणी असो, यांचा इतिहास मिटवण्याचं काम केलं. आणि खऱ्या अर्थानं आम्ही जिथं त्या वेरूळमधल्या खुलताबाद म्हणल्या गेलेल्या रत्नापूरमध्ये घुसतो तर आमच्या छातडावर आलमगीर शहेनशाह औरंगजेब अशी भव्य पाटी दिसते. हे पाहिल्यानंतर आमच्यासारख्या मावळ्यांच्या मनात रक्त सळसळतं आणि निश्चितपणे हे आम्हाला पुसायचं आहे आणि ते पुसण्यासाठी या रत्नपूरमध्ये एक भव्य विशाल स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं व्हावं.